नमस्कार मंडळी, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, मी चाललो आहे आज खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. आणि मी आता जरा मार्केटला गेलो होतो, धावत धावत आलो आहे, कारण जायची तयारी करायची मला. आता नऊ वाजले सकाळचे. तर मी दाखवते पुढे हा व्हिडिओ, शेवटपर्यंत जरूर बघा. आत्ताच मी आलो आहे बघा, आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं ते घेतलं आहे आणि आत्ताच घाई घाई आलो आहे. परत फ्रेश होतो आणि लगेच मी निघतोय. हा माझा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा आणि एवढं बघायला सुंदर वाटेल ना, कारण हा माझा मी शूट करणार आहे गोप्रो इलेवनच्या कॅमेरामधून. तर जरूर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत, दुसऱ्याला पण खूप सुंदर वाटेल. आणि तुम्हाला जेवढं ॲडव्हान्समध्ये जाऊन तुम्हाला क्लिअरिटी बघायची आहे तेवढी तुम्ही बघू शकता, तेवढं अजून दुसऱ्याला चांगलं क्लिअर वाटेल. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जरूर. ओके, माझी पण निघायची तयारी करतोय मी. मित्रांनो, हे आहे डोंबिवली स्टेशन आणि आता मी ट्रेन पकडलेला आहे. ट्रेन पकडून आता ना थोडी गर्दी कमी झाली आहे, म्हणून थोडं तुम्हाला थोडासा बाहेरचा परिसर मला दाखवायला भेटला. आता जवळपास पोहोचू आम्ही खोपोलीला. मित्रांनो, हे आहे खोपोली स्टेशन, हे बाजूला बघा. आणि आता आम्ही याच ट्रेनमधून आलो. आता हीच ट्रेन लागली अकरा वीसची, रिटर्न लागले, कारण इकडे यायचं म्हटलं ना तर अर्धा एक एक तास तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. पावसाचा व्ह्यू कसा वाटतोय बघा, एकदम खतरनाक. आता इथून आम्ही ऑटो पकडणार आणि जाणार डायरेक्ट गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. हे खोपोली स्टेशन मित्रांनो. आणि आता आम्ही जाणार होतो ऑटोने, पण कॅन्सल केला आम्ही. दहा मिनिटामध्ये अंतर आहे चालत जायला, तर चालतच जातोय आम्ही ऑ ऑटोने जाण्यापेक्षा. मित्रांनो, हे बघा स्टेशनपासून आहे ना गगनगिरी महाराज आश्रम इथे लिहिलेलं आहे. आणि हा जो रोड आहे ना स्टेशनपासून इकडे यायला कमीत कमी दहा मिनिटाचं अंतर आहे, चालत जाऊ शकतो, ऑटोने यायची काय गरज नाही एवढी.
अरे ये सात सात फुट में बनेंगे ना, सोलह लगेंगे.
मित्रांनो, इथे आहे ना म मठाजवळ जाताना आपल्याला एक मंदिर लागतं, श्री विश्वेश्वर मंदिर. तर हा एक निसर्ग तुम्हाला मी बाहेरूनच दाखवला आहे, कारण आतमध्ये आम्ही नाही शूट करू शकत. बाजूलाच इथे ना तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे इथे. आणि आता मी चाललो आहे मठाकडे चाललो आहे. मित्रांनो, मी आता गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत पोचलो आहे आणि बघू शकता तुम्ही समोर, हा बघा इथून आहे, हा गेट आहे इथून. पाणी बघा इथे जास्त पाणी आहे बघा, तरी पण लोक बाहेर उतरलेले आहेत.
बघूया आतमध्ये आपल्याला काही कुठे शूटिंग करायला भेटतंय, काय काय परिसर दाखवायला भेटतोय. मी दाखवायचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि हे सेक्युरिटी परमिशन घेऊनच मी करणार आतमध्ये, विदाऊट नाही करणार. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जरूर. आत प्रवेश इथून नाही करू शकत, नंतर मी आत आतमध्ये दाखवायचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो मी आता पोचलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत आणि आतमध्ये आहे ना जो जिथे गाभारा आहे तिथे आम्हाला परमिशन नाही, कोणालाच परमिशन नाही आहे फोटो वगैरे काढायची किंवा शूटिंग करायची. तर आजूबाजूचा परिसर आम्ही दाखवू शकतो. तर मी हा दाखवतोय पुढे, तुम्ही बघा. आता मित्रांनो मी आहे ना मागच्या बाजूला आहे. आता इथून मी तुम्हाला सुरुवात करतोय, जेवढं दाखवायचं आहे ना तुम्हाला मी दाखवायचा मी प्रयत्न करतोय. हा पाठीमागचा भाग आहे. एवढं सुंदर बनवलं आहे ना मित्रांनो, एकदम हिरवळ आणि हे नॅचरल आहे, जसं तुम्हाला बघायला मिळतोयच. आणि हा सीझन आहे ना, पावसाळा सीझन आहे, जेवढं पावसाळ्या सीझनला तेवढी बघायला याल ना तेवढं अजून पण खूप भारी वाटतं एकदम. हे पाठीमागचं पूर्ण गार्डन आहे इथे बसायला वगैरे. हे पाठीमागे बघत ही पूर्ण इमारत आहे. हा पण आश्रममधलाच आहे तिथला. हम्म. भारी वाटतं ना पण. गुहा दर्शन आहे रे तिथे. अप्या इकडे बघ, गुहा दर्शन आहे. पहिला ती जेवढा बाहेरचा परिसर आहे मित्रांनो, पूर्ण बाहेरचा परिसर आहे.
इकडे ना मित्रांनो पूर्ण पावसाचं वातावरण आहे. सकाळी पण पाऊस पडला आणि आत्ता पण थोडं क्लायमेट केलंय, म्हणजे थोडंसं ना एकदम थोडा अंधार केलाय, काळोख केलाय थोडासा. किती स्वच्छता आहे, एक नंबर हा खरंच. इथे आल्यानंतर मी आज जवळजवळ आहे ना मित्रांनो, मी चार ते पाच वर्षानंतर मी गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी आलोय. सर्व हे आश्रम इमारत आहे सगळ्या. वाव, खूपसूरत, एकदम सुंदर. या डोंगराच्या पलीकडे मित्रांनो आहे ना लोणावळा आहे तिकडे त्या साईडला, आणि इथून बस स्टँड पण इकडे आहे जायला. मित्रांनो आतमध्ये जायला शूट करा आतमध्ये परमिशन नाही आहे, तरी पण मी त्यांच्याशी थोडंफार विचारून बाहेरून काढू शकतो. हे समोरच आहे गगनगिरी महाराजांचा गाभारा आहे इथे, बस पूजा वगैरे चालू आहे तिथे. तुम्हाला मित्रांनो इथे मोफत वैद्यकीय उपचार इथे आहेत. हे बघा तुम्ही, चैतन्य गगनगिरी क्लिनिक.
बोलो सर, चेकअप करायचं.
हम्म.
इथे सुद्धा मोफत होमिओपॅथिक उपचार आहे इथे मित्रांनो.
आता सांगितलं तसंच कर.
मित्रांनो हा आहे ना, हे बघा हा मागचा परिसर आहे आणि इथून ना जायला पाणी जास्त असल्यामुळे ना बंदी केली इथून जायला. हे सगळी झाडं आहेत, आंब्याची झाडं, नारळीची झाडं, सगळी फणस आहेत. आता बरोबर वाजलेत, एक वाजलाय
हे बघ एवढं घे.
आणि आता टायमिंग झालाय आता ना. हे बघा ही लाईन आहे, भोजनाची लाईन चालू झाली, महाप्रसाद. हा किती शांत वाटत रे, एक नंबर, खरोखरच सुपर. मित्रांनो तुम्ही आता बघितलं असाल हा पूर्ण परिसर. आणि आता आम्ही जायचा विचार करतोय ना. आता वा जवळजवळ वाजले एक वाजायला आला आहे. तर आम्ही आलो होतो बारा अकरा साडे अकरा वाजता आम्ही आलो होतो. आणि ही लाईन आहे ना, लाईन खूप वाढले महाप्रसादाची. हे बघा अंधार आहे, काळोख आहे, तर ना चेहरा पण पूर्ण काळा काळा वाटतो एकदम पूर्ण. खूप टाईम झाला आम्हाला. आम्ही आता महाप्रसाद नाही करणार, आता आम्ही दर्शन घेतलंय, दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय, कारण जायलाच आम्हाला कमीत कमी दोन तास लागते जायला. हे बघा,
मी नाही.
कारण मित्रांनो खूप वेळ झाला आणि आता मी जातोय आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय मित्रांनो. कसा वाटला नक्की सांगा मला. तोपर्यंत भेटत राहू आपण नेक्स्ट व्हिडिओला. वाव, सुंदर.